vidhansabha निवडणुकीच्या निकालातून मराठा समाजानं मनोज जरांगे यांच्या मुस्कटात मारली असं वक्तव्य Ajay baraskar यांनी केलंय. तसंच जरांगे यांची SIT चौकशीची मागणी त्यांनी पुन्हा एकदा केली. ही कारवाई पूर्ण करून जरांगे यांना तात्काळ अटक करा अशी मागणी बारस्कर यांनी केली आहे.
असं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी जरांगेचा म्हणजे एका प्रकारे मुस्काटात हाणलेली. काय म्हणले जरांगे? येवल्यामध्ये जे छगन भुजबळ उभे आहेत त्यांना असं पाडा. ऐकलं तुमचं मनोज जरांगे? तुमचं ऐकलं का लोकांनी? तुमच्या नाकावर टिचून छगन भुजबळ निवडून आलेत आणि मराठ्यांनी देखील त्यांना मतं दिलेत. जरांगे फॅक्टर हा संपलेलाच आहे ना. मराठा आहे, मराठे जिंकलेत, जरांगे हरलाय, जरांगेचा फॅक्टर हरलाय. नीट लक्षात ठेवा. जरांगेंनी पुन्हा मराठा मराठा म्हणू नये, स्वतःचं काहीतरी सांगावं. जरांगे फॅक्टर असा आहे, जरांगे फॅक्टरमुळे हे झालं, जरांगे फॅक्टरमुळे ते झालं. जरांगे फॅक्टर हरला नाही साहेब, पडला, झुकला, लोळला, वाकला, फाकला, सगळा झालाय जरांगे फॅक्टर. काही नाही राहिलं त्या जरांगेमध्ये.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा News18 Lokmat.